चले जाओ, चले जाओ, चले जाओ. अरे go back, go back.
वाढवण बंदराचा जेएनपीएकडून सुरू असलेला ड्रोन सर्व्हे स्थानिकांनी रोखला. मोठ्या पोलीस बंदोबस्तामध्ये वाढवणच्या समुद्र किनाऱ्यावर आज सकाळी 7 वाजल्यापासून सुरू असलेला सर्व्हे स्थानिकांनी रोखला. वाढवण बंदर उभारणीसाठी समुद्राच्या हायटाईड लाटांचा जेएनपीएकडून सुरू होता ड्रोन सर्व्हे. जेएनपीएकडून ड्रोन सर्व्हेचं काम एका खाजगी कंपनीला देण्यात आल्याची माहिती. सर्व्हे सुरू असल्याची माहिती मिळताच स्थानिकांनी एकत्र येत सर्व्हे रोखला.
युवा संघर्ष समिती आणि वाढवण बंदर विरोधी संघर्ष समिती या दोन्ही संघर्ष समिती मिळून हा आणि गावकऱ्यांनी मिळून हा सर्वे थांबवण्यात आलेला आहे. खरं तर गावाला कोणाला काही माहिती नव्हतं. सर्वेची एजन्सी डिरेक्टली पोलिसांकडे गेली. पोलिसांनीसुद्धा आम्हाला पत्र दिलं नाही ना त्या एजन्सीने पत्र दिलं. सरळ सकाळी फौजफाटा लावण्यात आला. डिरेक्टली ते ड्रोन सर्वे करायला लागलेले होते. गावकऱ्यांना जसं कळलं की बाबा अशा स्वरूपाचा सर्वे चालू आहे, त्यावेळी सर्व गाव जमा झालं आणि आम्ही गावकऱ्यांनी त्यांना प्रश्न विचारले की बाबा तुम्हाला कुठल्या आधारावरती तुम्ही सर्वे करतायत? तर हे म्हणतात की आमच्याकडे परवानगी आहे. पण शेवटपर्यंत त्यांनी कुठलं परवानगी लेटर दाखवलं नाही. पहिले तर पोलिसांनी आम्हाला अशी धुळफेक केली की यांच्याकडे सर्वोच्च न्यायालयाची वर्क ऑर्डर आहे असं. कारण सर्वोच्च न्यायालयाने आता निरीला अपॉइंट केलेलं आहे त्यांचं मत मांडण्यासाठी आत्तापर्यंत झालेल्या सर्वेवरती, आणि निरी प्रत्यक्षात हा सर्वे करणं अपेक्षित होतं. परंतु निरीच्या ऐवजी ही ITDC जी नावाची कंपनी आहे, ज्या कंपनीला टेंडर मिळालेलं आहे वाढवण बंदराचा भराव करण्यासाठी, तर ती कंपनी अत्यंत खोटारडेपणा आहे इथे येऊन सांगते की आम्ही सर्वोच्च न्यायालयाने आम्हाला अपॉइंट केलेलं आहे इथे सर्वे करण्यासाठी. अशा प्रकारची भोळ्याबाबड्या गावकऱ्यांची धुळफेक करून ते आज सर्वे करू पाहत होते भरतीवडी क्षेत्राचा. तर त्यावेळी आम्ही सगळ्यांनी मिळून त्यांना विचारलं की बाबा तुम्हाला जर इथे यायचं असेल, तुम्ही जर लोकशाही मानत असाल तर सर्वात अगोदर तुम्ही ग्रामपंचायतीला पत्र द्यायला पाहिजे. त्याच्यानंतर मग तुम्ही पुढे ग्रामपंचायतीला पत्र दिल्यानंतर गावकरी जे काही ठरवतील की बाबा त्याला तुम्हाला सर्वेला परवानगी द्यायची नाही द्यायची, या ग्रामसभेवरती सर्व सगळं काही ठरेल. परंतु तसं काही न करता ना पोलिसांनी आम्हाला पत्र दिलं ना ह्या सर्वे करणाऱ्या कंपनींनी पत्र दिलं आणि सरळ आजही सर्वोच्च न्यायालयाचा इंटरियम आदेश असा आहे की कोणत्याही प्रकारचं काम इथे जोपर्यंत निकाल लागत नाही तिथपर्यंत करण्यात येऊ नये. परंतु ज्या कंपनीला टेंडर मिळालं आहे ती कंपनी जबरदस्ती काम करण्याचा प्रयत्न करते.